500 आणि 1000 रुपयांच्या नोटा सहकारी बँकांनी स्वीकाराव्यात याबाबत हायकोर्ट निर्णय देईल असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा स्वीकारण्याबाबत सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले, परंतु सुप्रीम कोर्टानं याबाबत हायकोर्ट निर्णय देईल असं म्हणणं मांडलंय. याबाबत बँकेचे वकील ॲडव्होकेट खर्डे यांनी बँकेची बाजू मांडली, तर सुप्रीम कोर्टात TS Thakur, Dhananjay Chandrachud, LK Nageshwar यांच्या खंडपीठानं आपलं म्हणणं मांडलं, अशी माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे MD Mansingh Patil यांनी SBN न्यूजशी बोलताना दिली आहे.
स्वीकाराव्यास असे आदेश पारित केलेले आहेत. तदनंतर दिनांक 14/11/2016 रोजी जिल्हा बँकांनी या चलनातील नोटा स्वीकारू नयेत किंवा बदलू नयेत असा आदेश रिझर्व्ह बँकेने जारी केला. हा आदेश हा जिल्हा बँकेवर अन्याय करणार असल्याने जिल्हा बँकांच्या वतीनं मुंबई येथील हायकोर्टामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने रिट पिटिशन दाखल करण्यात आलेले होते. सदर रिट पिटिशनची सुनावणी 2 दिवसापूर्वी झाली आणि त्या सुनावणीमध्ये केंद्र सरकारच्या वकिलांना असे सांगितले की केंद्र सरकारच्या वतीनं सुप्रीम कोर्टात एक ॲप्लिकेशन करण्यात आलेले आहे आणि सर्व हायकोर्टातील बँकांनी दाखल केलेल्या रिट पिटिशनची एकत्रित सुनावणी सुप्रीम कोर्टात होणार आहे. तथापि जिल्हा बँकांच्या वकिलांनी याला आक्षेप घेतलेला होता. तथापि हायकोर्टाने ही सुनावणी सुप्रीम कोर्टात आज होत असल्यानं मुभा दिलेली होती. आज सकाळी सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस ठाकूर साहेब, पुन्हा चंद्रचूड साहेब आणि एल नागेश्वर या तीन जज लोकांच्या खंडपीठापुढं ही ट्रान्सफर ॲप्लिकेशनची सुनावणी झाली.